हाय गाईस, आपला डी एम टी बॉय चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपला सा- साई पालखीचा पहिला दिवस आहे आणि आता आपण अं, निघतोय. आता पालखी निघेल थोड्या वेळामध्येच. तर आपण चौकात आपला जवळ सोमू आहे. आता आता पहिलाच वर्ष व्हायचा. कसं वाटतं भाई पहिला वर्ष आज तुला?
चांगलं वाटतंय.
हां, आयत्या वेळेला कसा भेटला?
हा.
हां, येणार नव्हतास ना रे बाबा.
काय? आलो आता अचानक मध्ये.
चलो, हम मिलते हैं थोड़े देर बाद.
कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी.
आणि आता आपला सायवार सुरू झालेले आपले. तर आपण सी एन जी पंपला सी एन जी पंप सोडलेला आहे. तर आता आपल्या जवळ आपला मोपऱ्या आहे या वर्षी साईराम. आणि ह्यो आपला भाई आणि सरपंच भाऊ तर पुढे गेलाय आणि पालखी इथं दिसते पुढे, तिथं जवळच आहे.
पालखी जवळच.
आणि आम्ही लोक पण आहे जरा पाठी हळूहळू आम्ही. तर आता फॉरेस्ट नाकाला पोहोचू थोड्या वेळाने. त्याच्यानंतर मग डायरेक्ट आता वाजले, किती वाजले रे?
हा, बघा लागलो.
चार पन्नास. चार पन्नास झाले. आणि आता यावर्षी लेट झाले याला. आणि डायरेक्ट बघा, डायरेक्ट जेवायला बघू आता थोड्या वेळाने मुळगावमध्ये जाऊन.
यावर्षी पालखी जाम झाली.
चलो, मिलते थोडे देर बाद.
लवकर.
साईराम पब्लिक. तर सात वाजलेत आणि यावर्षी आपली पालखी जरा खूप लेटच निघाली, कारण थोडा गडबडीमुळे लेट निघाली.
साईराम साईराम.
तर आता आपल्याला स्पॉटवर पोहोचून खूप लांब आहे. अं, यावेळी स्पॉटवर पोचायला साडेआठ नऊ वाजतील. आणि आपल्यासोबत आता एक मोपऱ्या वगैरे आहे आणि या मोपऱ्याचा भाऊ मित्र मित्र आहे ना, हा या आपल्या ग्रुपमध्ये ॲड झाला आहे.
ओम साईराम. भाऊ भाऊ भाऊ.
आणि मयूर, ओम साईराम.
ओम साईराम.
हा एक
हे गुड्डू वगैरे सगळे पुढे गेलेले आहेत, ते मालकीजवळ आहेत, राजदंड घेतात त्यांनी. तर आता नऊ तर वाजतील. अंधार तर खूप झालाय बघा, पालखी खूप पुढे आहे. होत नाही. भेटू आपण आता थोड्या वेळाने, दोन तासानंतर बघू आता किती वाजता पालखी पोचते. आम्ही जवळच आहे पालखीच्या, जास्त लांब नाही. चलो चलते रो.
तुम्ही जेवून घ्या तोपर्यंत.
भाई पहिला वर्ष काय तर पाय बी दुखतात का नाही आता काय?
नाही काय पाय बी दुखत नाही, मस्त वाटतं. पालखी घेतली तेव्हा असं वाटत होतं मी ढगांवर चालतोय फुल.
बघा आज पहिला दिवस आहे ना भावा तुझा, म्हणून काय वाटणार नाही. काय ना आता काय दुसरा साल आहे ना, कैसा लग रहा है तेरा?
सुकून भेटतो, सुकून. हा, दुसरा लय सुकून.
तेरा ग्रुप किधर है?
हा, आमच्या पोरं आहे.
पुढे आहे का?
हा,
हा, तू का पाठी राहिला?
पाचची निशाणी घ्यायची आता.
पाचची नितानी नाही रे, पाचची मध नीट बोल.
हा. मधली आता पकडली.
हा बोल.
आता थोडस पुढे जायचंय, तिथून पालखी पकडू.
हा हा पालखी पकडू आता, तू फटाफट चाललास तर पालखी तुला भेटेल.
हा हा, भेटेल ना, साईबाबाचा आशीर्वाद असला तर भेटेल.
हा हा जय साईनाथ.
जय साईनाथ.
बोलो यहाँ पे
त्यांना विचारा साईराम त्यांना. हो साईराम.
सांगितलं मी साईराम सगळ्यांना.
साईराम सांगा तुझं बोल, तू काय?
तू बोल.
हा आणि आपल्यासोबत यावेळी आपला मया भाई नहीं है और दर्पण भी नहीं
दोन शब्द बोला.
लग्न आहे पल्ली पल्लीवर आहे आणि आपलं पल्लीचं लग्न आहे.
है, उनको काम के वजह से छुट्टी नहीं मिला है. आणि आपला पल्ली पण नाही, पल्लीचं लग्न आहे. तुला कॉंग्रॅच्युलेशन भावा लग्नाच्या.
पल्लीचं लग्न आहे का?
हा लग्न आहे उद्या सव्वीस तारखेला.
उद्या लग्न आहे पल्लीचं.
लग्नाला येऊ नाही शकलो.
सव्वीस तारखेला पल्ली लग्न
तो गाईस
तू काय
आहे म्हणून.
हनुमान गार्डन.
आपल्या मयूर बारेत काय सांगशील तो भाई की नाही या वर्षी मग तू काय बोलू शकतो?
चांगली शुभेच्छा दे.
नाही, एक नंबर माणूस आहे तो बोलायला गेला तर. जीवाला जीव देणारा आमचा मयूर दादा.
हा अजून
मनाचा काळजा.
आणि दर्पण तर काय ते त्याला बोलायला शब्दच नाही. काय बोलायचं काय.
दर्पण दुबईला गेलाय आणि आपला काय तर ना मयूर गुजरातला गेलाय.
गुजरात
त्यांना काही कामावर सुट्टी वाटत नाही म्हणून यांची यावर्षी यावर्षी चुकली. पण भावा पुढच्या वर्षी तुम्ही दोघांनी नक्की या, मिस करतो तुम्हाला लोकांना, मजा नाही तुमच्याशिवाय.
तर गाईस तुम्हाला पुढचं दाखवलं असतं पण.
चलो भेटू आपण, ब्लॉग बघत राहा आपला भावांनो. ओम साईराम. चलो.
ओम साईराम.
साईराम.
अरे गाईस, तर अं, आपलं जेवण वगैरे सगळं झालंय. तर अभि झोपायची वगैरे सगळं अंथरूण वगैरे टाकलं आहे. आता थोडा वेळ आपण झोपू वगैरे. आणि अपने साथ ये है सोनू भाई.
ओम साईराम.
अभी आज इसका पहला दिन है, थोड़ा आज कुछ नहीं लग रहा है. अभी कल देखते हैं इसका क्या होगा क्या नहीं. कैसा लगा तेरे को आज इतना मुड़का चढ़ के?
अच्छा लगा.
हाँ?
अच्छा लगा.
पैर वेर दुख रहा है? अभी कल कल बड़ा स्पॉट है अपन क्या, कल नहीं परसों, ठीक है.
नहीं, दुख रहा नहीं. ठीक है.
देखते हैं अपना ये है इधर मोपऱ्या को दिखाते हैं अपन, मोपऱ्या को. मोपऱ्या भाई, ये देखो हम लोग तैयारी वगैरह के लिए.
आपला
ये अपना मोपऱ्या भाई है.
आपला मित्र गोदरेज आणि बॉयचा मित्र आपला. त्याने आपली सगळी सोय केली झोपायची, चादरी बिदरी भाईने दिल्या सगळं आपल्याला.
हाँ.
इथं चार्जर लावलाय मोबाईल. इथं मोबाईल चार्जिंगला लावलाय.
भाईने चादरी दिल्या.
तिथं बघू शकता बोर्ड.
ये दर्पण का भाई, गुड्डे भाई, ऐसा है.
तिथं बोर्ड बघू शकता, चार्जिंगला लावलाय.
दुख रहा है क्या पैर वीर कुछ?
हा.
हाँ, कल उद्या समजेल. कसं वाटतं मग पहिला दिवस?
चांगला.
चांगला आला का? हे देखो सायरा मा, चल जाऊ का?
येऊ का? त्रास असेल तर सांगा, भेटतो मध्ये येऊन.
नाही नाही, चल चल.
ए, ब्लॉग चालू आहे का? आपला जीव ए बाबा.
दिला ना चार्जर?
ए, ए,
हा चार्जर दिला भावाकडे.
भेटला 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 मला.
चार्जर दिला ना.
ए, इकडे इकडे.
हाँ चलो, मिलते हैं कल सुबह. ओम साईराम.